नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी राजाभाऊ उगले. सातत्याने हवामान चळवळीमध्ये काम करत असताना माझ्या शेतकरी राजांना एक चांगला संदेश देणे हे आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसाचे काम असते. चालू वर्षी मी सातत्याने माझ्या शेतकरी राजासाठी संदेश दिला होता की 7 मार्चपासून सांगितले होते की चालू वर्षी 2025मध्ये दक्षिण पश्चिम मान्सून हा जलद येत आहे, नवे नवे तो बुलेट ट्रेनच्या वेगानं येत आहे. आणि मला वाटतं महाराष्ट्रातील सर्वात प्रसिद्ध जो शेतीशी निगडीत असा पेपर आहे ॲग्रोवन, याने सुपरफास्ट हा वेग देऊन माझ्या अंदाजावर शिक्कामोर्तब केला, त्याबद्दल धन्यवाद. मित्रांनो, चालू वर्षीचा मान्सून हा आपले स्वतःचेच रेकॉर्ड तोडत त्याने भारतामध्ये प्रवेश केला. नवे नवे अर्धेहून अधिक भारत त्याने आज रोजी कव्हर केलेला आहे. आणि अतिशय मी सुरुवातीपासून सांगत होतो प्रामाणिकपणे की हा मोसमी पाऊस लवकर येत आहे, नवे नवे तो जबरदस्त येत आहे. आणि त्यासाठी एक संदेशसुद्धा मी महाराष्ट्रामध्ये फ्लॅश केला होता. 22 मे ते 30 मे या कालावधीत या नैऋत्य मोसमी पावसाचा अभूतपूर्व वेग वाढणार आहे आणि एकाच वेळी कर्नाटक ते केरळ ते महाराष्ट्र असा त्याचा प्रवास होईल हे मी सातत्याने सांगत होतो. पण याचा प्रभाव म्हणून महाराष्ट्रातसुद्धा, अंतर्गत महाराष्ट्रातसुद्धा पाऊस होईल, पण एवढा हानिकारक होईल हे आम्ही सांगू शकलो नाही. त्याबद्दल सर्वप्रथम पुन्हा एकदा मी माफी मागतो. खरोखरच आमच्या कल्पनेपेक्षा हा पाऊस जास्त झालेला आहे आणि त्यामुळे हजारो शेकडो हेक्टरची, लाखो हेक्टरची जमीन, जमिनीवरली पिके ही उद्ध्वस्त झाली आहेत. माझ्या नाशिक जिल्ह्यातील शेतकरी बांधवांचे कांदा पीक, द्राक्षे याचे तर अतोनात हाल झाले आहेत. असंही मी म्हटलं होतं की मेमध्ये नाही नद्यांना प्रवाहित होतील, नवे नवे त्यांना पूर येईल. यापेक्षाही जास्त या नैऋत्य मोसमी पावसाने आपल्याला भरभरून दिले की उजनीसारखे, जायकवाडीसारख्या धरणामध्ये प्रचंड प्रमाणात आवक चालू आहे.
म्हणून मी सर्व शेतकऱ्यांची माफी मागतो की मी तुम्हाला चांगला संदेश देऊ शकलो नाही. इथून पुढे तुम्हाला चांगला संदेश देण्याचा मी प्रयत्न करेल. धन्यवाद. नमस्कार.